कळवा-मुंब्रा विधानसभा क्षेत्रात टोरंट या खाजगी कंपनीनं अचानकपणे नागरिकांचे जुने वीज मीटर काढून डिजिटल मीटर बसवले आहेत. या नव्या डिजिटल मीटरमुळे नागरिकांना अनावश्यक आर्थिक भुर्दंड सहन करावा लागतो. अनेक नागरिकांनी या मीटरमुळे विजेचं बिल भरमसाठ वाढल्याची तक्रार केली आहे. या प्रकरणी नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असून टोरंट कंपनीच्या धोरणांविरोधात आवाज उठवण्याची मागणी होत आहे. याबाबत आज विधानसभेत माजी गृहनिर्माण मंत्री आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार आवाज उठवला. त्यांनी टोरंट कंपनीच्या अन्यायकारक धोरणांची सखोल चौकशी करून नागरिकांना दिलासा देण्यासाठी ठोस पावलं उचलण्याची मागणी केली आहे. डॉक्टर आव्हाड यांनी सरकारकडे प्रश्न उपस्थित करत नागरिकांना कोणत्याही पूर्वसूचनेशिवाय मीटर बदलण्यात आले, डिजिटल मीटरचे तांत्रिक मुद्दे आणि वाढीव बिलांच्या तक्रारींची गंभीर दखल घेऊन यावर त्वरित कारवाई केली पाहिजे असं सांगितलं. नागरिकांच्या हितांचं रक्षण करण्यासाठी या मुद्द्यावर लवकरात लवकर तोडगा निघावा अशी सर्वसामान्य जनतेची अपेक्षा असल्याचंही त्यांनी नमूद केलं.